मॉर्निंग मित्रांनो, आज आहे वेडनेसडे आणि हा आहे आजचा वेदर अपडेट. पाऊस पडेल. काल झोपायला खूपच लेट झालं कारण मीटिंग वेळ चालली आणि काल 2 वाजता झोपलोय. तरी मी सकाळी उठलो आणि व्हिडिओ सकाळी उठून एडिट करून आत्ता पोस्ट केलाय, तर नक्की जाऊन बघा की कालचा व्हिडिओ कसा होता ते, आणि कमेंट करायला विसरू नका. आता मी जातो जिमला आणि मग जायचंय कालचा अर्धवट काम, गॅस ॲड्रेस चेंज करायचा आहे, त्याचे डॉक्युमेंट सबमिट करायला. चला, आज हायेस्ट इन्क्लाइन आणि स्पीड 3.5. जोरदार पाऊस चालू झाला, घरी जायचे वांदे. चला, झाला वर्कआउट. जय श्रीराम. कसं जाऊ आता घरी? हे बघा, भिजतच जावं लागेल. भिजलोच बघा. लाईट लावून अभ्यास करा, काळोखात कसं नाही, पण लावा तिकडे भरपूरच काळोख वाटतोय मला. लावा, बिल भरतोय ना मी. हा, आता कसं. आणि कालचा मॅथचा पेपर कसा गेला? हा काय ए जरा जोरात बोला. काय रिझल्ट ते येऊ दे, ते रिझल्ट नंतर येतं. तुमचा पेपर कसा गेला ते सांगा.
ग प द स स स ग प द प द प.
ओ my God, अब होगा तांडव. हा आहे आजचा नाश्ता, कालचा जेवण, आजचा नाश्ता. आणि हा नाश्ता करतोय विथ this lovely view. दोन्ही डॉक्युमेंट आहेत, पेन सगळं नीट लिहिलेलं, मला परत यायला लागलं नाही पाहिजे प्लीज. परत उद्या हेच काम करत बसायचे. आज काय आहे बाबा, आज काय आहे? 0 पैरवाले, 2 पैरवाले, 4 पैरवाले. 4 पैरवाले मध्ये तुमचं नाव लिहा ओवी.
अबे साले.
नाही सॉरी सॉरी. ए काय आणायचंय? अरे काय आणायचंय? अंडी एक डझन, अर्धा डझन. नाश्ता झालाय, आता मी चाललोय ते गॅसचं काम करायला. स्कूटर कुठे लावली मी? अरे, आणि रेनकोट मुद्दाम नाही घेतलाय कारण मला भिजायचंय, कारण आंघोळ पण बाकी आहे. पण आता हे डॉक्युमेंट्स नीट ठेवले पाहिजे. मित्रांनो, मी इकडे मुद्दाम थांबलोय कारण जेव्हा माझा पगार कमी होता आणि जेव्हा मी ॲक्च्युली चाळीत राहायचो तर तेव्हा मी या व्यायामशाळेत यायचो. हे बघा, महारुद्र व्यायामशाळा इकडे. आता बंद आहे, काय माहित नाही, 10 वाजता बंद होत असेल, पण लवकर उघडते. करा 2 कॉपी द्या, 2. हा बघा आमच्या डोंबिवलीतला फेमस होडीवाला बंगला.
चला हे काम फत्ते करून येऊया. फास्ट सर्व्हिस, एकदम लगेच काम झालं माझं. वाटलं नव्हतं एवढं लगेच होईल. तुमचे डॉक्युमेंट सगळे बरोबर असले की सगळं काम पटापट होतं. थोडा पगार वाढल्यानंतर म्हणजे जॉबला लागल्यानंतर मी या व्यायामशाळेत लागलेलो आहे. बघा इकडे समोर आहे भोईर जिमखाना. तर मी जेवढे ऑफिस चेंज केले नसतील तेवढे मी जिम चेंज केले आहेत. त्याच्यात माझी कन्सिस्टन्सी नव्हती आणि त्याच्यात माझी स्टेबिलिटी नव्हती, पण त्याचा फरक काहीच पडला नाही. मी तसाच्या तसाच राहिलो. आता मी आलो एका डॉक्टरकडे, इकडे हातावर हेच काही असे बॉईल दिसतात आहेत, तर ते थोडं दाखवायला की काय आहे बघूया. तर माझं चेकअप झालेलं आहे. इकडे त्वचा योगमध्ये डॉक्टर रुपाली म्हणून आहेत, खूप चांगले डॉक्टर आहेत आणि त्यांनी मला आता औषधे दिली आहेत आणि त्यांच्या औषधांवर ट्रीटमेंट होईलच. तर नक्की तुम्ही इकडे आसपास येत असाल, राहत असाल तर नक्की इकडे येऊन भेट द्या. तुम्हाला कुठलेही स्किन किंवा दुसरे काही प्रॉब्लेम असतो, बाकी पण इकडे सगळ्या वेट लॉसचं पण दिलं जातं. तर आता मी जातो पटकन घरी, औषधं खातो आणि निघतो ऑफिसला. बाय. अर्धा डझन अंडी घेतोय, कारण घरी जे केकड्याचं सारण केलंय त्याच्यातच बॉईल अंडी सोडायची आणि घेऊन जायचं. तुम्ही एक नोटीस केलं का, पाऊस नाही पडला. जेव्हा मला भिजायचं असतं तेव्हा पाऊस नाही पडत आणि नको असतो तेव्हा बरोबर पडणार. लवकर लवकर करा, टाइम बघा किती झालाय. लवकर करा, जा लवकर. आणि या दोन बॅगा सेम आहेत, कुठली घेऊन जाता ती बघा नीट.
पप्पा, मी सेकंड वाली नाही, ही वाली.
कुठली? हा तीच, ती तुमची आहे, ही माझी आहे. ओके. प्रणितांनी काहीतरी इंटरेस्टिंग भिजवलं. हे काय आहे?
नाचणी आणि ब्राऊन राईसचे डोसे उद्यासाठी.
वा, उद्याचा व्हिडिओ एकदम एक्साइटिंग असेल. म्हणजे माझा डबा, ए माझा डबा आणा. ओय चेन, हिची चेन लागत का नाही?
ओवीचा I card काढ.
कधी की तुम्ही असं दबदली बॅग दिली.
झालं?
दळबद्री बॅग दिली मी. मग घेऊन कशाला जातात? पिशवी घेऊन जा ना. पहिले मुलं शाळेत घेऊन जायची तशी. नॉनसेन्स.
घाल ओवी, I card घाल.
अरे हा, ओवीला नवीन सँडल आणली आहे.
द्या.
बघू.
बोलली मला मोठी आण म्हणून, मग मी आणली.
वाढत्या अंगाचे.
एक साईज मोठं.
वाढत्या अंगाची, पण ती कुठे वाढते आहे? किती लूज होते मग ती.
काढ काढ ते तो बॉक्स मध्ये तुमच्या काय
पडलो असतो मी असं मागे मागे येत.
तिला कवर लागेल हे.
जरा सँडल घाल.
काय बोलताय?
हे कवर तिला लागेल.
हा लागेल, डबल आहे ना ते असं इथून. बाबा गावी जातो असंच वाटतं मला कधी कधी खरंच.
जेवणाचा डबा कुठे? आतमध्येच आहे ना?
हा होतो, पण त्याला पिशवीला म्हणून तर तो बॉक्स लावायचा आहे, म्हणून थांबलोय मी जरा.
उलटा फुलटा होत नाही तो.
लवकर लावून घेतो. तू लावेपर्यंत मला वाटतं पावसाळा संपेल.
लावूया लावूया. ते पण आहे काय
ते काय वर्षभर वापरू शकतो ना, ते बरं पडतं ना.
सध्या. हा ते तर कायमस्वरूपी कामात येणार तो टॉप बॉक्स.
मग तेच बोलते, पण ते पावसासाठी उपयोगी आहे ना.
ओके, तर ह्याला लावला. आता मी रेनकोट घालतो.
मग ओवीची बॅग कोणती आहे?
तुमच्या बॅगला, तुमचं बॅग ठीक आहे, त्याला हे करा.
कवर कुठे आहे?
ती चावी आताच राहील.
ओवीच्या बॅगला कवर लाव.
मला काय चेन दिसते सांगा.
हे तुम्ही ओळखलं तर मी समजेन की तुम्ही माझे व्हिडिओज नीट बघता. काय चेंज दिसतंय मला फक्त सांगा. चला आता जाऊया ऑफिस. आता नाही, रात्री आल्यावर. प्रणिता, ए प्रणिता, माझी बॅग आणून द्या, मी चप्पल घालतोय. क्या आंटी? हाँ अभी काम पे. क्या बोल रहे हो? नहीं यही टाइम है मेरा. अरे यार मट्टी कर गई अच्छी.
Bye aunty.
Bye, good day. अरे आता दरवाज ती जाऊ दे, पागल लेट होते आणि ती करत बसली आहे. बघ झिरो नाही दाबलं बघ. हिची कामं बघितली कशी. पाऊस चालू आहे. ओवीला तिथे उभं केलंय, बांधून घेतो आधी. चला बॅग बांधून झाली. या तुमची बॅग द्या सावकाश. चला आंटी बाय.
Ganpati Bappa Mangalmurti, उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
Morya Morya जय सोय. अरे बापरे ट्रॅफिक. हाय जैनम. <laughs>
बहुत ट्रॅफिक हो गया.
हा ना देखो ना, तो ब्लॉसम ओवीच्या स्कूलनेच गर्दी केली. ओवी टीचर बोलली ना लेट का झालं तर बोलायचं ब्रिजवर ट्रॅफिक होता, ब्लॉसमच्याच बसने ट्रॅफिक केला होता.
काय?
हे इकडे खड्डे झाल्यामुळे हा ट्रॅफिक होतोय. केवढे खड्डे झाले बघा ब्रिजच्या सुरुवातीलाच. गेट बंद होणार नाही होणार बंद.
हो, 12:15 ला होणार आहे
चष्मा अरे मी तोडीन गेट, तोडून आतमध्ये शाळेत पाठवून तुम्हाला, टेन्शन काय घेता. बाय ओवी. ते ट्रॅफिक लागलंय लोढाकडे. इकडे एक नवीन पुतळा लावला यांनी, ॲस्ट्रॉनॉट LVS3 M4. मस्त जोरदार पाऊस चालू झालाय. या रिक्षावर मेसेज बघा काय लिहिलंय, मानव की कदर करो दिल से, मानवता खिल उठे फिर से. वा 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 वा, टायमावर सिग्नल निघाला, क्या बात है. हाय काजोल, पोचलो मी ऑफिसला. डोंबिवली ते वाशी प्रवास समाप्त झालं. सगळं रेनकोट आणि काढून चला आता लॉग इन करूया. बाय बेबी, रेस्ट. आता रात्री भेटू. ओके, आज गर्दी है, आज अपने बे में गर्दी है इधर. हॅलो हॅलो हॅलो, हो घणी चौकी. हॅलो, ये शाणे लोग हैं, वर्क फ्रॉम होम किया 2 दिन. मैं इधर अकेला था मालूम है ना. नाचोस कौन सा इसका ये? अरे कनेक्शन है ना चंचल, चंचल कनेक्शन है, अंदर तक घुसा है वो अभी तक. अच्छा डब्याला नुसतं डाळ भात आहे. आता तोंडाला काय घेऊ? हे घेतलं मुरुक्कू.
पापडासारखं काहीतरी लागतंच मला.
इतना तकलीफ दिया कि तू पानी दारू समझ के पी.
आजचा सिंपल मेनू एकदम डाळ भात म्हणून हे घेतलं. घनी नाही पण घनी चौकी तो काउंटर लगना मागतात आपका. आणि इकडे बघा काउंटर लागलेत आमच्याकडे. वा, तुमचं नाव काय? मेरा नाम वत्सल आहे. वा, परफ्युम्स आहे. ते वो चंचल घुसली आतमध्ये. चंचल, क्या बात आहे, मस्त लागलं सगळं सेल. भर पावसात आम्हाला चंचल मॅडम कुठे घेऊन चालल्यात? चंचल मॅडम कुठे घेऊन चालले आम्हाला तुम्ही?
नर्क में.
नरक में, नरक में. चलो.
नहीं नहीं, तुम लोग आओगे नहीं ना मुझे विदा करने के लिए.
ओ मैं फ्रायडे नहीं आ रहा मैं.
ये तो नहीं आएगा.
वाह, मेन लाईन आहे ना, मेन लाईन जेवलं. अरे खाने के बाद खाना, स्वीट स्वीट खायला, स्वीट खायला.
खाल्लंच आपण.
या या या. ओ गोष्ट, ओ my God, फक्त मराठीमध्ये बोलायचं. क्या बात आहे चंचल. हो हो हो, स्वीट बेंगॉल मधून आम्हाला स्वीट. ये लोग जो लेंगे इनसे अलग ही लेगा मैं. <laughs> पहले तुम लोग चूज करो. हे ही चांगली स्ट्रॅटेजी आहे इथे. नाही नाही, वैसा नाही. नहीं वो गरम करने लगे ना, गरम कर लो. हाँ गरम करना.
वो बोलते सर गरम नहीं होता है सर.
<laughs> रिपीट ले सकते हैं क्या? रिपीट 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 ले सकते हैं?
रिफिल चाहिए. पैसा भर दो, ले लो.
का रसगुल्ला एकदम किधर गया? तुम्ही उचलले ना?
दोन.
अच्छा, दोन सांगितले.
येस.
कलरला मॅचिंग आहे तुमच्या, है ना?
उस दिन मैं क्या था तभी नहीं.
क्या?
अरे गुलाबजाम बोल रही है वो, गुलाबजाम बोल, गुलाबजाम गुलाबजाम. थोडासा खाणार मी.
तुमच्या ह्याच्यातला पण खाणार मी.
बाय. अरे कशी हाय बघ, घ्यायच्या आधीच बोलते.
मग काय?
अर्धा खाऊ, बाईट मारून असंच.
कसं आहे?
असं म्हणून मला आवडलं.
रसगुल्ला है.
माझं आलं हे चांगलं आहे, माझं चांगलं.
वो भी एक रसगुल्ला है.
वाह, मस्त दिसतंय रे. क्या बोले चंचल, आपको कैसा लग रहा है ये खाके?
मुझे ऐसा लग रहा है जैसे मेरे जीवन के अनमोल पल इसी
इस रसगुल्ले में मिल गए.
वक्त मुझे महसूस हो गए.
मयुरी, मयुरी हे काय बघूया, मयुरीने काय मागवलं?
This is अंगुरी बासुंदी ना? हाँ, अंगूरी बासुंदी.
ये भी अच्छा लग रहा है, ठंडा ठंडा. Thank you Chanchal for the lovely sweets. The sweets were lovely like you. <laughs> तर हे मी प्रणितासाठी घेतलेत पार्टी वेअर म्हणून. कैसा रहेगा चंचल? अच्छा आहे ना? I hope तिला आवडेल. हे घेतलंय मी ओवीसाठी, I hope तिला आवडेल. आणि हे दो था ना वो? हां दो ही आहे. ठीक आहे, thank you. आणि ही साडी घेतली आहे मी माझ्या मम्मीसाठी.
Thank you. तर मी मम्मीसाठी साडी घेतली आहे भवानी साडीज कडून. मस्त आहे, क्वालिटी आवडली. आणि हे बिल हे नको दाखवूया. <laughs> चला thank you. काय बात आहे, मयुरीने पण मस्त साडी घेतली.
इधर ना
मयुरी बघू, अशी लावा ना,
एक मिनिट, तेच तेच करते मी.
उभे राहा आणि लावा, बसून नका लावू रे.
अरे बघा रे, आता बसून तुम्ही सगळं दाखवायचे का?
<laughs> चांगली आहे. काय कुठल्या टाईप आहे ही?
हा ना, ह्याला म्हणतात इरकल.
काय काय इरकल साडी.
इरकल साडी. हा, एकदम एकदम ट्रेडिशनल साडी आहे ते. जुन्या काळात जे आपल्या आजी आणि हा आजी घालायच्या ना, तसं आलंय ते.
अच्छा, आज काठपदराच्या तशा. हा, क्या बात आहे. म्हणजे तुम्ही आता आजीबाई दिसणार.
नाही, I love आजी. आजीची वाईफ असते त्याला अशी.
ओ बाबा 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 बाबा, खतरनाक पाऊस भरलाय बा, कधी पण पडू शकता. आणि आम्ही आलो हिरो सारखे विदाउट छत्री.
विदाउट छत्री.
हमारे लिए मैसूर मसाला बना रहे
व्हेज.
ना बिचारी. आला आमचा मैसूर मसाला डोसा. खतरनाक वाटतं है ना? या उचला स्पेशल चाय दोन्ही हळू. पाऊस बघ चंचल किती, पाऊस बघा किती चंचल जोरात आलाय बघा. कसं कसं कसा कसा पाऊस परत मुरसळा मुसळ अरे इसकी वजह से मैं भी भूल गया ये क्या है.
मुसळधार पाऊस पडत आहे. मुसळधार पाऊस.
मुसळधार है, मुसळधार.
आम्हाला मंत्रालयामधून मेसेज येते, त्यामध्ये लिहिलेलं असते मुसळधार पाऊस.
हा <laughs> हा तर आज आतापासून हेच बोलायचं. हा मुस काय बापरे, बोलायला पण नाही जमत आहे मला.
मुसळधार पाऊस.
मुळसाधार पाऊस आहे हा, आणि या मुळसाधार पावसातून आम्ही भिजत जाणार आहे. किती जोरात चालू झालंय बघ. आमच्याकडे वॉटरफॉल, पर्सनल वॉटरफॉल चालू हो गया बघ. आजचा ऑफिस मधला नाश्ता आहे इडली आणि चटणी. फायनली लॉग आउट झालंय, मजा झाली ऑफिस मधली. आता निघतोय घरी. मधला प्रवास दाखवत बसत नाही, डायरेक्ट पोहोचूया घरी. पाऊस. तर फायनली घरी पोहोचलोय आणि सगळे झोपलेत. सो गिफ्ट आज उघडणार नाहीये, गिफ्टसाठी उद्या उद्या. तर हा व्लॉग मी इथेच एंड करतोय, हळद दूध पिऊन. आणि आता भेटतो तुम्हाला उद्या.
हे हळूहळू दाखव अशी.
<laughs> तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे बघा, दाखवा दाखवा.